नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला रेवा मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे ब्याऐंशी. भृगु कच्छ तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंड उच्चार. ततो भृगु श्रियाश्रेव समेते कच्छपागता अभिनंद्य यथानुमवाच वचन शुभम. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडले त्यानंतर भृगु महर्षी श्री लक्ष्मीदेवीसह कच्छपाजवळ गेले. त्यांनी यथा यथान्याय कच्छपाचे अभिनंदन करून शुभ वचन प्रतिपादले. ते म्हणाले, आपण खरोखर संपूर्ण पृथ्वीवर चराचर लोक धारण केलेले आहे. तसे हे महाबुद्धिवान देव देव पुण्यभावने आपण तिथे स्थित आहात. हे देव, जर आपणास उचित वाटले तर आपण मला आदेश द्या की इथे श्री लक्ष्मी देवीस चतुर्विद्या ज्ञात असलेले उत्तम स्थान मी करावे. कूर्म वदले, हे ब्राह्मण श्रेष्ठ, माझ्या नावाने अंकित हे नगर चिरकाल माझ्यावरती सुस्थापित अचल व सुस्थिर राहील. हे सुलोचन व भृगु महर्षी, तुम्हाला भय नसावे. हे भरतवंशोत्पन्न राजा, कच्छपाच्या मुखाद्वारे अभियुक्त शुभवचन ऐकून नंदन संवत्सर महाग माघ महिना पंचमी तिथी उत्तरा नक्षत्र कुंभराशी चंद्र स्थित असताना श्री नर्मदाच्या खोल सुंदर जल असलेल्या उत्तर तटाच्या मध्यवर्ती भागात कोटीतीर्थयुक्त शेकडो भव भवनांनी शोभित एक कोस परिमित हे क्षेत्र चिरकाल तपोबलाने युक्त भृगु महर्षींनी विश्वकर्मे चिंतन करून निर्माण निर्माण करविले. तेथे यज्ञ वेदज्ञात विद्वान ब्राह्मण, राज्यपालक, क्षत्रिय, व्यापार, रथ, वैश्य व सेवापरायण शूद्र होते. प्रिय युधिष्ठिर, महात्मा भृगु महर्षीद्वारा निर्मित स्त्रीने परिवेष्टित हे तीर्थ आनंदमय आणि सर्व पापनाशक आहे. हे भृगु कच कच्छपती सांगितले. श्री मार्कंडे वदले, काही काळ लोटल्यावर काही कारणास्तव ऋषींनी संमेलन झाले असताना श्री लक्ष्मी देवी देवलोकात त्वरित निघून गेली. देवीने जाण्यापूर्वी ब्र ब्रह्मादी भृगु महर्षींना भवनाची किल्ली सोपवताना सांगितले, या माझ्या स्थानाचे रक्षणा यथार्थ रक्षण करा. सर्व देवकार्य संपा संपादित करून श्री लक्ष्मीदेवी पुन्हा भृगु कच्छाला त्वरित परतली. हे युधिष्ठिर, जेव्हा तिने स्वतःची किल्ली स्वगृही तसेच निज अन्य सामग्री मागितले तेव्हा भृगु महर्षी उत्तरले, हे असत्य आहे, इथे तुमचे काही नाही. राजा, ति तिथे परस्पर भेटीत हे माझे हे माझे असा मोठा विवा विवाद निर्माण झाला. बराच काळ लोटल्यावर श्रेष्ठ भृगु महर्षींनी चतुर्विद्यांचे जाणकार असलेल्या विद्वानांना निर्णायक आधार म्हणून त्यांनी बैठक बोलवली. भृगु महर्षी म्हणाले, हे मृगलोचनी, हे सर्व नगर माझे आहे असे चतुर्विद्या ज्ञात सर्व ब्राह्मण जाणतात. श्री लक्ष्मी देवी वदली, श्रेष्ठ ब्राह्मण, मला सुद्धा चातुर्वर्ण ब्राह्मणाचा निर्णायक आधार निःसंशय मान्य आहे. हे स्थान माझे की तुमचे, हे ब्राह्मणांनी सांगावे. त्यानंतर सर्व देव विद्वानांनी परस्परात चर्चा करून निश्चय निश्चय केला. राजा, या ब्राह्मणांनी द्वि द्व द्वि द्विधादित स्नान संयुक्त रूपात पाहिले. त्याच्यातील अठरा हजार ब्राह्मणांनी काही उत्तर दिले दिले नाही. राजा भृगु महर्षीच्या क्रोधाने भयभीत होऊन इतरांनी उत्तर दिले, ज्याच्या हाती किल्ली त्याचे हे क्षेत्र. वे वेदज्ञ विद्वान ब्राह्मणाचे हे उत्तर ऐकून श्री लक्ष्मीदेवी महाक्रोधाने ब्राह्मणांना शाप दिला, सत्य त्याजून तिरस्कृत लोभी मनाने माझे स्थान लुप्त केले. त्यामुळे माझे वचन ऐका. विद्याप्राप्तीची परंपरा तीन पुरुषापर्यंत राहील. मात्र तीन पुरुषापर्यंत धन राहणार नाही. ब्राह्मण, तुम्ही अन्य वेदांचे ज्ञात होणार नाही. तुमची घरे व दोन जमिनी नसतील. तुमच्याकडे ऐश्वर नांदणार नाही. तुमचे धर्मपालन पक्षपाताने पूर्ण होईल, कल्याण भावनेने नाही. कोणी प्रिय स्वगोत्री लोभी असेल तर द्विधा मनस्थितीचा परित्याग केल्याशिवाय एकाग्रता सत्य होत नाही. आजपासून सर्व ब्राह्मण अहंकारी होतील. पुत्रवचनात पिता तसे पितृ पितृवचनात पुत्र विश्वास ठेवणार नाही. सर्व निःशंश अहंकारी होतील. हे सांगून श्री लक्ष्मीदेवी देवी स्वर्गात निघून गेली. त्यानंतर हे स्थान क्रोध लोभयुक्त होईल. हे सांगून देवगण व शुद्ध अंतःकरणे असलेले मह ब्रह्मर्षीही स्वर्गात निघून गेले. श्री लक्ष्मीदेवी आणि तपस्विनी निघून गेलेल्या पाहून महात्मा भृगुने महातपस्वीने त्रिपु त्रिपुरासुराच्या वधाकरता श्री शंकराला प्रसन्न केले. श्री शंकर भृगु ऋषींनी आनंदित करण्यासाठी वदले, ब्राह्मण, तुम्ही का दुःखी आहात? तुमच्या दुःखाचे काय कारण आहे? हे अनघ, मी प्रसन्न झाल्यावर तुम्हाला दुःख कसे? भृगु महर्षींनी सांगितले, प्रथम सर्व ब्राह्मणांना शाप देऊन श्री लक्ष्मी देवी देवी निघून गेली. त्यानंतर हे स्थान अपवित्र आहे असे सांगून देवी निघून गेले. श्री शंकर वदले, मी पूर्वी सांगितलेले होते तसेच आहे की श्रीदेवी श्रीदेवीची अनुमती घेऊन जर तिने ते मान्य केले तरच तुमची सिद्ध क्षेत्र निर्माण करा, अन्यथा नाही. हे स्थान निसंदेह हे स्थान स्थान निसंदेह क्रोधास्थान आहे. मात्र आणखीन ऐका, या स्थानातील ब्राह्मण माझ्या कृपाप्रसाद निशंश भय भयरहित होतील. जे शेकडो हजारो ब्राह्मण इथे त्वरित आलेत ते सर्व वेदविद्येत व व्रतात पारंगत तसेच सर्व शास्त्रात प्रवीण होतील. हे भृगुश्रेष्ठ, अशिक्षित आणि दीन अवस्था प्राप्त मूर्खाला प्रत्युत्तर करण्यास प्रत्यक्षात इंद्रदेवी असमर्थ आहे. ब्राह्मणश्रेष्ठ, आजपासून हे कोटीतीर्थ नावाचे स्थान निःशंश सर्व पापनाशक आहे. माझ्या कृपेने हे स्थान देवाने सेवित होईल. भृगुक्षेत्रात जे कृमी, कीटक, पतंग आदी मृत पावतील त्याच्या त्यांचा माझ्या कृपेने शिवलोकात निवास होईल. वृषकुंडात स्नान करून श्री शंकराचे पूजन करण्यास निश्चितच सर्वमेध यक्षाचे फल प्राप्त होते. भृगुतीर्थात स्नान करून पितृदेवांचे तर्पण केल्यास पितृगण तृप्त होऊन बारा वर्षे शांती प्राप्त करतात. दही, दूध, तूप, मध व पाण्याने त्रिनेत्र शंकराला स्नान घालणारा स्वर्गात निवास करतो. हे ब्राह्मणश्रेष्ठ, माझ्या कृपेने हे भृगुक्षेत्र सर्व देवांनी सेवित होऊन कुरुक्षेत्र आदी समान होईल. सूर्यग्रहणात सोन्याचे जव डोक्यावर ठेवून भृगुक्षेत्रात स्नान करणाऱ्यांनी निःशंश कुरु जंगलात स्नान केल्याचे समजावे. मी पण तिथेच राहीन अन प्रिये अन माझी प्रिय अंबिकाही तिथेच असेल. नावानुसार सौभाग्य सुंदर ती देवी सर्व दुःखांचा नाश करणारी आहे. त्या देवीसह मी भृगुकच्छ क्षेत्रात निवास करेन. हे सांगून श्री महादेव नि देवी अंबिका दोघेही भृगुकच्छ क्षेत्रात स्थित झाले. तेव्हा भृगु महर्षी ब्रह्मघोषाने निनादले. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद तसेच अथर्ववेदांचे मंत्रघोष होत असलेल्या स्वनगरात पोचले. त्या तीर्थात जो स्नान करून वृष त्यजतो तो शिवशंकराच्या स्वस्वरूपाशी एकरूप होतो, हे श्री शंकराने सांगितले आहे. जो चैत्र महिन्यात सौभाग्य सुंदरीने सुंदरीचे पूजन करून मीठ दान करतो, तसे गाय, जमीन, सुवर्ण आदी ललित पार्वती व श्री शिव प्रसन्न व्हावे म्हणून ब्राह्मणाला दान करतो, त्याला सर्व सुख प्राप्त होते. राजश्रेष्ठ, भृगुक्षेत्रात स्नान केल्यास स्त्रीस दुःख, दुर्भाग्य तसे पतीचा वियोग होत नाही. पांडुपुत्र युधिष्ठिर, जो भृ नित्य भृगुदेवाचे दर्शन करतो तो ब्रह्मसदनापर्यंत देखील देवतासह जे पुण्यफल प्राप्त करतो ते तुम्ही ऐका. सुवर्णाने मढलेल्या शिंगांची साध्वी, सुशील, तरुण, स सवत्स दुभती गाय सर्व व्रतांनी युक्त ब्राह्मणाला देऊन जे फल मिळते ते या तीर्थात स्नान केल्यास खरोखरच प्राप्त होते. राजा, श्री नर्मदाच्या त्या तीर्थात शूरवृत्तीने देहत्याग करणारा श्री इंद्रदेवाचे आतिथ्य प्राप्त करतो. हे आख्यान सदा यशदायी, स्वर्ग स्वर्गदायी, धनदायी, पुत्रदायी व आयुवर्धन करणारे आहे. प्रत्येक पर्वात अमावस्या पौर्णिमेला भक्तीने हे आख्यान श्रवण करणारा हे सर्व फल प्राप्त करतो. जो भृगुतीर्थात विधिपूर्वक स्नान संन्यास ग्रहण करतो तो मर मरणोत्तर परम दुर्लभ स्थान प्राप्त करतो. देवादि देवा देवादिदेवाद्वारा सांगितले हे वचन ऐकून भृगु महर्षी प्रसन्न होऊन तिथेच थांबले. श्री शंक श्री शिवशंकर अंतर्धान पावल्यावर ब्राह्मण श्रेष्ठ भृगु महर्षी तिथेच स्वमूर्ती सोडून ब्रह्मलोकात निघून गेले. पांडुपुत्र महाराज पांडुपुत्र महाराज या प्रकारे सर्व पापविनाशक भृगुकच्छेची उत्पत्ती मी तुम्हाला सांगितली. हे क्षेत्र भगवान श्री शंकराने पुण्यदायी, पापविनाशक असल्याचे सांगितले आहे. ब्रह्माचा एक दिवस चतुर्यु चतुर्युग सहस्र पूर्ण झाल्यावर स्मरण केला जातो. ब्राह्मण ब्रह्माचा दिवस आल्यावर युगाची उत्पत्ती होते. पण या क्षेत्रात मी नीट समजू शकलो नाही, हे स्वतः श्री शंकराने सांगितले आहे. स्त्री व पुरुषांनी भक्तीने हे श्रवण केल्यास तो उत्तम लोक प्राप्त करतो, हे सुद्धा त्यांनीच सांगितले आहे. हे नृपश्रेष्ठ, देवकुंडात स्नान करून पिंडदान आदी उत्तम क्रिया करणाऱ्यास आश्चर्य अक्षय फल प्राप्त करणाऱ्या सम समजतात. या भृगुकच्छेचा विस्तीर्ण वर्णन भक्तिपूर्वक श्रवण करण्यास निःशेष कोटी तेजाचे फल मिळते. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील भृगुकच्छ तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे ब्याऐंशी अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.